हॅलो, नमस्कार. मी Ashwini तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे मी एकाच दिवशी कोणत्या कोणत्या देवींचे दर्शन घेतले आणि तिथे किती छान छान डेकोरेशन केलं होतं हेही दाखवते. तर ही फर्स्टवाली आहे नायगावची भवानी माता मुंबईमधील. तर इथे सोसायटी आहे ही साईडला म्हाडा साईडची. तर छान असं डेकोरेशन केलेलं होतं आणि डिस्टन्स डिस्टन्स साईडला असे हे झुंबर असतात ना, राजवाडे टाईप, एकदम आपण असं राजवाड्यात गेल्यासारखं फील होतं, एवढे सुंदर होते ना झुंबर. तर एकदम लाईटिंग वगैरे छान लावलेली होती. तर मध्ये देवीचंच मंदिर आहे आणि देवीच्याच गाभाऱ्यात मूर्तीही बसवलेली आहे. आणि इथे आपले 12 ज्योतिर्लिंग आहेत, त्यांचाही इथे देखावा सादर करण्यात आला होता. तर एक एक मी तुम्हाला करून दाखवते त्यांचं दर्शन. तर इथे बघा, नागेश्वर आहे, रामेश्वर आहे, भीमाशंकर आहे, काशी विश्वनाथ, त्र्यंबकेश्वर, घृष्णेश्वर, केदारनाथ. इथे एक एक करून आपले सर्व 12 ज्योतिर्लिंग स्थापन केलेल्याचा देखावा इथे दाखवलेला आहे. आणि इथे बघा, हे भवानी मातेचं मंदिर अप्रतिम असं देखावा आणि सजावट केलेली होती. आणि हे लाल पिवळं जे दिसतंय ना तुम्हाला, ते तांदूळ होते, तांदूळांना रंग दिलेला होता. आणि मध्ये अशी भल्ली मोठे आपले शिवलिंग स्थापन केलेले होते. तर खूप छान वाटलं मला इथे, म्हणजे 12 ज्योतिर्लिंगाला जायचे दर्शन नाही असं वाटलं, इथेच दर्शन आपलं घडलं. आणि हे बघा, आपली देवी म्हणजेच भवानी माता, ते साईडला आहे ते मंदिर आहे भवानी मातेचं, मध्येच ती मूर्ती आहे आणि जी समोर बसवलेली आहे ती नवरात्रीमध्ये ते बसवतात. तर असं एका जुन्या मंदिराचं जसं बांधकाम आहे तसं तिथे डेकोरेशन केलेलं होतं. आणि हे मागच्या साईडने म्हणजेच देवीच्या गाभाऱ्याच्या साईडने मी तुम्हाला दर्शन दाखवते आहे. छान दर्शन झालं, एवढी काही गर्दी नव्हती. त्यानंतर इथे बघा, मोठं असं आपल्या शंकराची प्रतिमा अशी इथे उभारलेली होती, खूप मस्त होती. तिथेही थोडं दर्शन घेतलं. त्यानंतर हिंदमाता म्हणून एक देवी आहे, तिथेही त्यानंतर गेली मी. हिंदमाताचा खाऊ गल्लीचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, प्लीज आपल्या चॅनलला जाऊन नक्की बघा. आणि मुंबईतील हिंदमाता क्लॉथ मार्केट हे तुम्ही गुगलला सर्च केलं ना तर फेमस क्लॉथ मार्केट आहे हिंदमाता. आणि साईडला इथे मुलांची स्पर्धा चालू होती, I think वेशभूषेची, तेही मी थोडी बघितली. आणि हीच ती खाऊ गल्ली जे मी तुम्हाला आत्ताच बोललेली. छान असं डेकोरेशन केलेलं होतं. आणि आज जाऊया दर्शन घेण्यासाठी. तर इथे सेल्फी पॉईंट काढलेला होता त्यांनी, छान असं, म्हणजे इथे आपण सेल्फी वगैरे काढू शकतो. त्यानंतर गाभाऱ्यात बघा किती छान अशी फुलांची सजावट केली होती. बघा, असं वाटत होतं एखादा बगीच्यामध्ये आली आहे मी. आणि सर्व असे पिंक पिंक रोजेस इथे आलेले होते, खूप छान वाटत होतं. आपली हिंदमाताही खूप छान दिसत होती. दर्शन घेतलं आणि त्यानंतर मी आमच्याच बिल्डिंगच्या समोर एक सदाकन धवन म्हणून मैदान आहे, तर तिथेही गेली मी. त्यांच्या त्या देवीला 87 वर्ष पूर्ण झाले आहे. साईडला लेबल लावलेला आणि मागे देवीचे आपला देवीचे वाहन आहे जे वाघ, तो त्यांनी स्थापन केला होता मागे. आणि पुढून असं बघितल्यावर वाटत होतं की देवी वाघावरच बसलेली आहे. त्यानंतर साईडला छोटीशी मंडळाची मूर्ती बसली होती, ती पण खूप छान होती. आणि त्याच्याच नंतर मी गेले एका स्वयंभू मंदिरात. म्हणजे इथे मी 4-5 वर्ष झाली असतील यायला, तर खूप बदल होतात, म्हणजे थोड्या थोड्या दिवसांनीच खूप बदल होतात. तर 5 वर्षानंतर आल्यावर इथे असं वाटत होतं खूप बदल झालेला, कारण आणि नवरात्र असल्यामुळे खूप डेकोरेशनही छान केलं होतं. हा दरवाजा होता त्यांचा छान असा मस्त डेकोरेट केलेला, जय मल्हार आई असं डेकोरेट केलेलं. आणि त्यानंतर इथेही मी ओटी घेतली. तुम्ही बघितलं असेल मी जिथे जिथे गेली तिथे ओटी घेतली, कारण हेच आहे की ओटी आपण भरायची असते देवीची. त्यानंतर इथे मी गेले मंदिरात. सर्व बाजूने पडद्याने असं लॉक केलेलं होतं, कारण हे मंदिर आहे ना ते पहाडामध्ये आहे.
नायगावमधील म्हणजे दादर येथील नायगावमध्ये हे मंदिर आहे, पोलीस कॉलनीत, न्यू पोलीस कॉलनीमध्ये. आणि त्यानंतर माझं लक्ष गेलं इथे रांगोळीवर. तर छान असं आपल्या ज्या नवदुर्गा असतात, नऊ नऊ दिवसात ज्या देव्या असतात त्यांची नावं इथे कोरलेली होती. आणि त्याच्याच वरती आहे ना हा देवीचा इतिहास तिथे बॅनर लावलेले. देवीचा इतिहास म्हणजे देवी कशी निघाली, कशी तिची स्थापना केली आणि इथे आधी स्मशानभूमी होती तर कसं इथे डेव्हलपमेंट झालेलं, नंतर इथे न्यू पोलीस लाईन कशी झाली, हे सगळं तिथे लिहिलेलं होतं. आणि हे बघा, आत मी तुम्हाला दाखवते. हे बाहेरची बाजू होती, खूप छान सजवलं होतं देवी आईला. आणि आत हा गाभारा आहे, जरीमरी आई यांचं नाव आहे. तर पहाड आहे हा आणि पहाडामध्ये या निघलेल्या आहेत स्वयंभू म्हणून. तर मूर्ती आहे आणि त्यालाच चांदीचा मुखवटा बसवला आहे. तर असं मन प्रसन्न झालं देवीचं दर्शन घेतल्यानंतर, कारण 4-5 वर्षात आल्यानंतर मलाही छान वाटलं आणि खूप बदलही झाले. तर आईचं छान असं दर्शन घेतलं, गर्दी नव्हती एवढी म्हणून पटकन दर्शन झालं. देवीची ओटी भरल्यानंतर त्यांनीही मला रिटर्न ओटी दिली, म्हणजे ब्लाऊज पीस आणि एक फळ दिलं. ते घेऊन मी लगेच मग घरी निघाली. तर घरी जाताना इथे छान असं एक तुळशी वृंदावन होतं, खूप छान वाटलेलं. आणि देवीचं दर्शन घेऊन तर खूपच छान वाटलेलं, कारण एवढ्या वर्षांनी आलेली मी देवीला आणि मनसोक्त असं छान असं दर्शन झालं. डायरेक्ट लाईन लावावी लागली नाही अजिबात. छान दर्शन घेऊन मी निघाली घरी. आणि आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे खाली कमेंट करून मला नक्की सांगा आणि कोणती देवी तुम्हाला सर्वात जास्त आवडली हेही कमेंट करून सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हेल्दी राहा. Okay, bye.